तर या बा मित्रांनो, तर आज आमचा सुट्टीचा दिवस आहे, तरी पण आम्ही कामाला चाललोय. कामाला तर तुम्हाला माहिती आहे आम्ही कुठं जातो. या बा मित्रांनो, तर आम्ही इथं स्टॉपवर आमच्या थांबलेलो आहे डब्बे गिब्बे घेऊन. आता आमची गाडीची वाट बघतो. आता गाडी काय येते, गाडी आल्यावर दाखवतो तुम्हाला, मग पुढं सांगतो आम्ही काम काय करतो. या बघा मित्रांनो, आम्ही किती वेळपासून गाडीची वाट बघत आहे, तरी पण गाडी काही येईना. पण काय आता वाट बघायच लागन. या मित्रांनो, लगेच तिकडं बघितलं, तिकडं गाडी येऊन उभा थांबली. ही आमची गाडी आहे, त्यामुळे ड्रायव्हर वगैरे दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आमच्या साहेबांनी आम्हाला बसून दिलं. आता साहेब निघाल त्यांच्या वाटाला. या या आमची पब्लिक. या बघा मित्रांनो, ही जागा कुठली आहे तर कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला तर माहिती आहे, पण आम्ही काही सांगणार नाही. या बघा मित्रांनो, तर आम्ही आलतो पेट्रोल पंपावर डिझेल भरायला. आता डिझेल गिझेल भरू आणि निघू. तुम्हाला तर माहीतच नाही आम्ही कुठं चाललो. तुम्हाला सांगतो, आम्ही चाललेलो आहे सध्या छत्रपती संभाजीनगरला. चला दाखवतो तुम्हाला पुढं. या बघा मित्रांनो, ही आहे बिडकीन एम I D C. तिथं शाहरुख खानची शूटिंग झालती, पण त्याला काही शूटिंग जमलीच नाही, त्यामुळं ती बिडकीन एम I D C वाल्यांनी कॅन्सल करून टाकली. आता तो गेला घरी. चला मग आपण पण जाऊ पुढं. या मित्रांनो, तर आम्ही इथं आता नाश्ता करायला थांबलेलो आहे. हे आमचे भाऊसाहेब मामा या गाडीचे ड्रायव्हर आहे. गाडी एकदम आवशी टाकल्यावर एकदम भुंगा होऊन जाती गाडी. या बाई, यांना ड्रायव्हरला कुठं जागा असली सांगा, यांचा कॉन्टॅक्ट मध्ये नंबर देतो, मेसेज करा यांना. पण ते येणारच नाही सध्या, या गाडीमध्ये लय बिझी आहे. हे जावेर या अंदा याला दिसत नाही, त्याच मला लावून आणलेला आहे. चला आता नाश्ता गिश्ता करू. या मित्रांनो, तर काम हे असं करायचं आहे आम्हाला. इथं चौथ्या मजल्यावर शिफ्टिंग करायची. हे गणेश म्हणले, हे जाबेर ह्या रूम मध्ये न्यायचं ते आता. या मित्रांनो, तर अर्धी गाडी आम्ही खाली केलेली आहे. तेव्हा हे पुरे घामाघूम झालेले हे. मित्रांनो, तर सगळं आता काम आवरलेलं आहे. आता दुसऱ्या साईडवर जायचं आहे आम्हाला. चला आता दुसऱ्या साईडवर. या बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आता दुसऱ्या साईडवर. हे आता घेऊन राहिलं मस्तपैकी, हे देव राहिला काढू काढू. इतकी गाडी खाली करायची इथं आता. या मित्रांनो, यांना काही हे वरती नेता आहे ना. या बाई, हे आता कशी करतात. फायनली मित्रांनो, आम्ही इथं पण काम संपलेलं आहे. आता आता जायचं डबल दुसऱ्या साईडवर. या बघा मित्रांनो, हे आपलं छत्रपती संभाजीनगर, कशी गर्दी राहते बघा. गर्दी नाही सध्या. हे गाड्या विक्रीला आहे, तुम्हाला जर घ्यायच्या असल्या तर सांगा. या बघा मित्रांनो, तर ही आमची तिसरी साईड आहे आता.
हे बघा, आम्ही इथं गाडी लावलेली आता. ते आमच्या भाऊसाहेब मला लय भूक लागली होती, मग त्यांनी जेवायला मागितलं, मग त्यांना आम्ही जेवा गिवायला दिलं. आज जेवण झाल्यानंतर औषध घेणार ते थोडंफार. आता आम्हाला जेवायचंय.
तर हे बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहे साईटवर. साईटवर आलेले असं काम करावं लागतं, पाचव्या मजल्यावर न्यावं लागतं, टप्प्या टप्प्याने नेत आहे आम्ही. अजून इथं माल पडेल आहे. जर का तुम्हाला फॉर्म भरत असला तर अंकित कोटेज कॉटेजमध्ये फॉर्म भरा.
या बाय, आमचे भाऊसाहेब मामा ड्रायव्हर नुसते फिरते तिकडून तिकडं. हे बा, असे कामाचे पोर लागते अंकित कोटेजला. उद्या तुम्ही फॉर्म भरून टाका, उद्याला तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. चला. हे बघा मित्रांनो, हे असे आमचे टकले टुकले असे काम करते तिथं. हे बघा, पुष्पा दो राईस चावल चावल हे नाही. हे बघा, मी वरून आलो, ते खाली मस्त पड्या घेऊन राहिलं. हे झोपलं डायरेक्ट टोपी गिपी घेऊन. हे भाऊसाहेब मामा काय मोबाईल घेऊन पाहते, छापे पाव त्यांचे. आता मोठे माणसं आहे. फायनली गाईस, तर आमची गाडी खाली झालेली आहे. तर आता आम्ही चाललो घरी. इथं ब्लॉग संपला. चॅनल जर आवडला असलं तर सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा. चला, धन्यवाद.